KYC जी बंधनकारक करण्यात आलेली आहे आणि कदाचित हे असेल की खूप साऱ्या त्रुटी निघाल्या, सरकारी अधिकाऱ्यांना, सरकारी अधिकारी नव्हे, सरकारी कर्मचाऱ्यांनी त्याचा फायदा घेतला. ही माणसाची एक स्वार्थी वृत्ती असते की आपल्याला पगार मिळून सुद्धा आपण अशा योजनांचा फायदा घेतो एका घरात, ते आहे. पण म्हणून मग KYC आणण्याचा प्रयत्न झालाय आणि तो होईल, जमेल सगळ्या स्त्रियांना गावातल्या, ग्रामीण भागातल्या.
नाही नाही, असं हे नाही. जमेल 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 आणि जमवावं लागेल. फायनान्शियल लिटरसी ज्या वेळेला आपण म्हणतो, EKYCची प्रक्रिया सुद्धा त्याच्यातला एक भाग आहे. आणि EKYCची प्रक्रिया ही नवीन नाही. आत्तापर्यंत जेवढ्या स्कीम्स आहेत ज्या DBT तत्वावर चालतात, direct bank transfer, direct beneficiary ट्रान्सफरच्या जेवढ्या स्कीम्स आहेत त्या सगळ्यांना EKYC आहे, सगळ्यांना.
अच्छा.
अगदी तुम्ही नमो शेतकरीचं बघा किंवा आपण जे इतर विभागांचे ज्या स्कीम्स चालतात ज्या DBT तत्वावर चालू आहेत त्यांना EKYC बंधनकारकच आहे. त्या स्कीममध्ये आणि ह्या स्कीममध्ये एकच फक्त फरक आहे, लाभार्थ्यांची संख्या. इथे आपण 2.5 कोटी महिलांचा बद्दल बोलतोय आणि नमो शेतकरीमध्ये मला वाटतं लाभार्थी साधारणपणे 1 कोटीपर्यंत असतील आपल्याकडे. त्याच्यानंतरच्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये 1 कोटीपेक्षा पण खाली आहेत. आणि दुसरी गोष्ट जो ह्या आणि त्या ह्याच्यामध्ये फरक आहे की ही विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लॉन्च केली होती, त्याच्यामुळे सगळ्यांनी याचं पॉलिटिसायझेशन खूप प्रमाणामध्ये केलं. पण ते करत असताना चौथं महिला धोरण पण त्याच कालावधीमध्ये आणलं आणि त्या चौथ्या महिला धोरणमध्ये आम्ही पॅरामीटर सेट केले होते की प्रत्येक विभागाने एक महत्त्वाकांक्षी योजना महिलांना लक्ष केंद्रित करून किंवा युवतींना लक्ष केंद्रित करून आणावी. जसं STचा प्रवास महिला करतात त्याच्यामध्ये 50% सवलत देण्यात आली. हे महिला धोरण ज्या वेळेला त्या ठिकाणी कालावधीमध्ये जाहीर झालं त्या संबंध कालावधीमध्ये ते झालं. ज्या दारिद्र्य रेषेखालच्या मुली आहेत त्यांच्या उच्च शिक्षणाच्या संदर्भातली उच्च शिक्षण विभागाने स्कीम आणली, ती त्यावेळेला साधारणपणे आणली. लाडकी बहीण योजना आम्ही त्या कालावधीमध्ये आणली. शालेय शिक्षण विभागाने महिलांकडून युनिफॉर्म शिवून घेण्याचं त्यावेळेला पहिल्यांदा तो प्रयत्न केला. अशा वेगवेगळ्या स्कीम्स महिलांच्या दृष्टिकोनातून त्यावेळेला आणण्यात आल्या. लखपती दिदी आधीपासून केंद्रामध्ये होती, पण प्रभावीपणे एक टार्गेट ओरिएंटेड महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं सुद्धा त्या सगळ्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून जिल्हा नियोजनमध्ये पण 3% महिला व बालविकाससाठी राखीव ठेवणं, वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या उपक्रमांसाठी महिलांच्या निगडीत असणाऱ्या, हे त्या सगळ्या कालावधीमध्ये करण्यात आलं. नियोजन विभागाने, वित्त विभागाने, अर्थ विभागाने एक निर्णय घेतला की महिलेच्या नावावर जर तुम्ही घर करत असाल तर त्याच्यामध्ये सवलत देण्यात, महिलेच्या नावावर जर तुम्ही सातबारा करत असाल तर त्याच्यामध्ये असेल, मुद्रांक शुल्कामध्ये त्या ठिकाणी सवलत ही देण्याच्या दृष्टिकोनातून. तर ह्या सगळ्या ज्या आहेत ते ह्या धोरणाचा भाग होते. फक्त या योजनेची व्याप्ती मोठी, याची लाभार्थ्यांची संख्या मोठी आणि त्याचे सकारात्मक पडसाद हे महिलांमध्ये दिसायला लागले आणि त्याची चांगल्या वाईट सगळ्या पद्धतीनं प्रशंसा असेल, त्याच्यावर टीका असेल, एक कुठे ना कुठं तरी चर्चेत राहणारी ही स्कीम आहे. त्याच्यामुळे E-KYC काहीतरी नवीन आम्ही करतोय असं नाही आहे. E-KYCची प्रोसिजर करत असताना 115 कॉम्प्लायन्सेस त्याच्या आम्हाला करायचे असतात आणि त्याची 115 बाबींची पूर्तता करत असताना 8 ते 9 महिन्यांचा कालावधी लागतो. म्हणून आम्ही ते सप्टेंबर महिन्यापासून सुरू केलं. त्याच्या आधी 8-9 महिने आम्ही त्याच्या 115 बाबींची पूर्तता आम्ही त्या ठिकाणी करत होतो. नाहीतर साधारणपणे डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये EKYCची प्रक्रिया ही आम्हाला सुरू करता आली असती. पण स्कीम लॉन्चच 28 जून 2024ला झाली. 1 जुलैपासून त्याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं. पहिला हप्ता हा आपण 17 ऑगस्टला रक्षाबंधनच्या वेळेला 2024मध्ये दिला आणि ऑक्टोबरपासून निवडणुकीची आचारसंहिता लागली. 15 ऑक्टोबरपर्यंत रजिस्ट्रेशन चालू होतं. 2 महिने आचारसंहितेमध्ये गेले. म्हणून EKYCची ज्या 115 बाबींची पूर्तता आहे याची सुरुवात आम्ही डिसेंबर जानेवारी महिन्यापासून केली आणि सप्टेंबरला ती पूर्ण करून आम्ही EKYCची प्रक्रिया सुरू केली.